samosa, jilebi, ladoo म्हटल्यावर अनेकांच्या तोंडाला पाणी सुटलं असेल, पण हे पदार्थ सिगारेट इतकेच खतरनाक आहेत असा इशारा केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने दिलाय. आरोग्य मंत्रालयाने एक रिपोर्ट तयार केलाय, त्यानंतर या पदार्थाबाबतीतही सिगारेटच्या पाकिटाप्रमाणे सूचना लिहिण्याचे निर्देश दिले आहेत. ही सूचना काय आहे आणि हे निर्देश का दिले आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी शनाया आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. तर सुरुवातीला आपण सरकारने हा निर्णय का घेतलाय ते पाहूयात. आरोग्य मंत्रालयाच्या अंतर्गत अहवालानुसार 2050 पर्यंत भारतात 44.9 कोटी लोक लठ्ठपणाने ग्रस्त असणार आहेत. सध्या प्रत्येक 5 पैकी एक शहरी युवक जास्त वजनाच्या समस्येला सामोरं जात आहे. चुकीचा आहार आणि कमी व्यायामामुळे लहान मुलांमध्ये देखील लठ्ठपणा वाढत आहे. त्यामुळे जंक फूड बद्दल जनजागृती करण्यासाठी आणि नागरिकांना त्यांच्या आहारातील साखर तेलाचं प्रमाण समजावं यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. तर आरोग्य मंत्रालयाचा नवीन आदेश काय आहे ते पाहूयात. आरोग्य मंत्रालयाने दिलेल्या निर्देशानुसार आता सरकारी कॅन्टीन, कॅफे आणि सार्वजनिक ठिकाणी विकल्या जाणाऱ्या सर्व खाद्यपदार्थांवर मोठ्या अक्षरात फॅट आणि साखरेचं प्रमाण दर्शवणारे बोर्ड लावले जातील. नागपूरमधील AIIMS सह देशभरातील सर्व केंद्रीय संस्थांना हे आदेश लागू करण्यात आले आहेत. या बोर्डवर samosa, jilebi, ladoo, वडापाव, पकोडा यासारख्या लोकप्रिय पदार्थांमध्ये किती प्रमाणात साखर आणि तेल आहे हे स्पष्टपणे लिहिलं जाणार आहे. तर या बाबतीत सरकार कोणतं पाऊल उचलणार आहे? सर्व सरकारी संस्थांमध्ये लवकरच हे चेतावणी बोर्ड लावले जाणार आहेत. लाडू, वडापाव, पकोडा, गुलाबजामुन यासारख्या सर्व लोकप्रिय स्नॅक्स आणि मिठायांची तपासणी सुरू आहे. नागरिकांना त्यांच्या आहारातील लपलेल्या साखर आणि फॅटचं प्रमाण समजावं हा या मोहिमेचा मुख्य उद्देश आहे. तर साखरेचे आणि फॅटचे प्रमाण किती हे ते ठरवणार आहेत. देशातील वाढता लठ्ठपणा आणि साखर तेलयुक्त आहाराच्या समस्येला सामोरे जाण्याच्या दृष्टीने स्वास्थ्य मंत्रालयाने देशभरातील केंद्रीय संस्थांना तेल आणि साखर फलक लावण्याचे आदेश दिले. या बोर्डवर samosa, jilebi, लाडू, वडापाव यासारख्या रोजच्या नाश्त्यातील फॅट आणि साखरेचं प्रमाण स्पष्टपणे नमूद केले जाणार आहे. अगदी तंबाखूच्या पॅकेटवर लिहिलं जातं त्याप्रमाणे. एकूणच काय तर आरोग्य मंत्रालयाने एक अहवाल तयार केलाय की 2050 पर्यंत देशातील 44.9 कोटी लोक लठ्ठपणा किंवा जास्त वजनाने ग्रस्त असणार आहेत. अशा परिस्थितीत भारत अमेरिकेनंतर लठ्ठपणाच्या समस्येशी झुंजणारा दुसरा देश बनणार आहे. म्हणूनच आरोग्य मंत्रालयाने अन्न आणि औषध प्रशासनाच्या सहकार्याने एक नवीन धोरण तयार केले, ज्या अंतर्गत या अन्नपदार्थाच्या पॅकिंगवर लेबल लावलं जाणं बंधनकारक आहे. विशेष म्हणजे जंक फूडवर तंबाखू सारखे इशारे देण्याची तयारी ही पहिल्यांदाच केली जाते. तुम्हाला काय वाटतं, सरकारने घेतलेल्या या निर्णयाबद्दल तुमचं मत आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.